सुख, शांती, समाधान, समृद्धी, ऐश्वर्य, आरोग्य, प्रतिष्ठा या सप्तरंगी दिव्यांनी आपलं जीवन प्रकाशमय हो. आपणास आणि आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब, सहकार मंत्री, maharashtra राज्य व माननीय संचालक मंडळ, Mahesh urban cooperative bank limited, Ahmadpur, जिल्हा लातूर. फोन नंबर शून्य दोन तीन आठ एक दोन सहा दोन सात दोन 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 सहा दोन दोन शून्य शून्य. Email Mahesh dot bank at the rate Yahoo dot com. बँकेची ठळक वैशिष्ट्ये. कार्यक्षेत्र लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, औरंगाबाद, सोलापूर व पुणे जिल्हा. मुख्य कार्यालयासह शाखा अहमदपूर, जळकोट, लातूर, नांदेड, औरंगाबाद, उदगीर, बार्शी रोड लातूर, नळेगाव, औसा, कळंब, लोहा, सोलापूर, अंबाजोगाई रोड लातूर, औराद चौक, अंबाजोगाई व पुणे. बँक स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ, ठेवींवर आकर्षक व्याजदर, ज्येष्ठ नागरिकांना पाऊण टक्का अधिक व्याज, तत्पर आणि सौजन्य पूर्ण सेवा, अद्ययावत व सुसज्ज मुख्य कार्यालय व शाखा, विमा संरक्षित बँक, एस एम एस ची सुविधा, R T G S, N F T सुविधा, स्वतःचे स्वतंत्र डेटा सेंटर, ए टी एम सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, फोनपे सुविधा. आर्थिक स्थिती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर रुपये लाखात. एकूण ठेवी एक्केचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर अकरा लाख. एकूण कर्ज चोवीस हजार सहाशे अठरा तेवीस लाख. वसुली भाग भांडवल एक हजार सहाशे अठ्ठावीस साठ लाख. गुंतवणूक एकोणीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी शहाऐंशी लाख. नफा तीन हजार सव्वीस एकोणपन्नास लाख.